बाई माय बाई, काय म्हणून राहिली रे पोरगी? कायची टे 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 करून राहिली नुसती. एक गाणं धडाचं म्हणत तर नाहीच नाही. पण काय बा म्हणते, काय नाही, काही समजूनही नाही राहिलं. मायसारखीच आहे वाटते. माई तशीच आणि पोरगी तशीच. माय तशी लेक आणि मसाला एक. काही नाही, काही नाही, काही नाही म्हणलं. काय म्हणू मी? काही नाही, मस्त गाणं म्हणतो तू, मस्त मस्त गाणं म्हणतो. तुझे गाणे ऐकून राहिलो मी. अरे मस्त म्हणते माय बाई, माय बाई मस्त गाणं म्हणते. छोटा बेबी, छोटा बेबी मस्त गाणं म्हणते माय बाई. माय बाई होय मग तू माय पोरगी होय. मग मस्त नाही म्हणशील तर काय म्हणशील? कोणाची पोरगी होय तू? बाबाची पोरगी होय ना? मग छान गाणं म्हणते माई काव्या, छान गाणं म्हणते. पोरगी, माई पोरगी म्हणा ना, डोक्याला हात लाव. एवढीशी आहे, हितभर नाही आहे, हितभर राहते, पण एवढी हुशार आहे का प्रत्येक गोष्टीकडे लक्षच ठेवत राहते. काय म्हणते माणूस, काय नाही म्हणत, कोण काय म्हणते, सगळ्या गोष्टीकडे लक्ष राहते तिचं. माहित नाही वकिलीन बनन का काय बनन तर काय माहित. साऱ्या गोष्टी माय जेवढं सांगत जाते मग सर्वेचे सर्वे. आणि आपल्यालाच प्रश्न विचारते, असं का बाबा आणि तसं का बाबा आणि तसं का बाबा. जशी वकिलीनच होई खरं आपली. मी एवढा लाड करतो तुझ्याला काव्या, आणि तू सगळ्या गोष्टी माईला सांगत जातो. मी ना थोडंसं काही म्हणलं का माईला सांगत जातो. माईच्या गोष्टी नाही ऐकून सांगत येत माझ्याजवळ. हा हो काव्या, बाबा तू याला लाड करत नाही का? बाबा किती चांगले आणते तुझ्यासाठी. हा, त्यासाठी बाहुली आणते, खाऊ खाऊ आणते. आणि मग बापाकडून नाही बोलत, तू मायकडूनच बोलतो. माईला बरोबर सांगत जातो सगळ्या गोष्टी. हा, कुठं बसला हो मी, कुठं उठला हो, कुठं गेलतो, कुठं नाही गेलतो, सगळे सांगते. नाही तर त्या माईकडून खबर लागते. काव्या हो बाई, अय बाई काव्या, असं सांगावं नाही ना. मोठ्या माणसाच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं नाही, असं असते का? काय तुला सांगितलं होतं ना बाई? हा बाई काव्या, तुला सांगितलं होतं ना का मी सुवर्ण काकूच्या घरी बसला म्हणून? नाही तर त्या माईला कुठून पत्ता लागला? तू माझ्या मागं मागच फिरत राहत आहे ना. बापाच्या मागं कोणतं खाच काम राहते का तुला?
तुम्ही काल चॉकलेट दिलं नाही ना मग मला घेऊन? मग? आणि तुम्ही सुवर्णा काकाच्या घरी जे बसले, जे बसले, जे बसले, मला म्हणे चॉकलेट घेऊन देतो म्हणे बाबा. आणि तुम्ही चॉकलेट घेऊन दिलंच नाही. मग मला राग आला. मग मी आईला म्हटलं, मला चॉकलेट घेऊन पाहिजे. बाबा देऊन नाही राहिले.
मग आई म्हणे, बाबा कुठे गेले? तर मग मी म्हणलं, सुवर्ण काकूच्या घरी बसून आहे. मग आई म्हणून आली तिथं मग तुम्हाला पाहायला. मला चॉकलेटही घेऊन द्यायला आली आणि तुम्हालाही पाहायला आली. मी आईला काय म्हणलं? आणि तुम्ही बसून आहे तर मी बसून आहे म्हणलं. मी काय म्हणलं मग? आणि तुम्ही मला चॉकलेट घेऊन दिलंच नाही. मग मी लढत लढत गेली आईजवळ, तर मग आईने चॉकलेट घेऊन दिलं. तुम्ही दिलं का घेऊन? तुम्ही तर मस्त बसले होते तिथं हसत हसत.
पाहिली पोट्टी कमी हुशार आहे, मायले सांगत होते सर्व गोष्टी. हा, आणि बाई मग मी तुला चॉकलेट देतो म्हणलं होतं ना काल, म्हणलं होतं का नाही? मग तुला मायले सांगायला काही जरूरत होती का? आईले सांगायला पाहिजे बरं, आई फुगून आहे ना आता, बोलून नाही राहिली. हा, माझ्यासोबत बोलून राहिली का? मग आईचं आणि बाबाचं भांडण होते असं सांगत नाही जाव, तुला समजत नाही का?
काव्या बाई जेवण नाही करत रे बा, जेवण कर ना. आणि त्या बाप काय म्हणते? काय चालू आहे तुमचं वाला?
काही नाही, काही नाही, काही नाही. काय मी काहीच नाही म्हणत होतो ना बेटा. काही नाही, काही नाही.
आई, बाबा म्हणे तू सांगितलं काय नाही म्हणे. आईले काय घेऊन आली म्हणे तिकडं सुवर्ण काकूच्या घरी. तू काय नुसती आईलेच घेऊन येतो म्हणे आणि आईलेच सांगतो म्हणे सगळ्या गोष्टी म्हणे बाबा म्हणे. आणि मग मी म्हणलं का मला तुम्ही चॉकलेट घेऊन नाही दिलं. मग मी असंच म्हणलं, बाबा मलाच लागून राहिले लय जोराजोरात ओरडते मायावर. आई, बाबा जोराजोरात ओरडते.
अच्छा बहीण, ही पोरगी मोठी आग लगी आणि अजून भडकून देते, आगी तेलच टाकते ही काव्या.
हो, अजून काय काय शिकवते हो तुझ्या बाप तुले? हा, काय काय शिकवते, काय काय म्हणते? तिकडं नाही जात मी, तिकडं नाही जात मी, तिकडं नाही जात. लय धुतल्या तांदुळ्यावानीच आहे त्या बाप आहे ना. इकडं नाही, मलेच घुमव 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 करते. मी नाही बसत तिकडं, मी नाही बसत. काय गरज चालली होती लोकांच्या घरी जाऊन बसायची? हा, त्या सुवर्णाबाईच्या घरी जाऊन काही बसायची गरज आहे का? हा, नुसतं हिंडायला पाहिजे इकडं तिकडं. आपल्या घरी नाही बसा, पोरगी आहे बायको आहे, नाही इकडं हिंटेन तिकडं हिंटेन, ही हिन हा आणि मला म्हणते बयास तू लय सुंदर आहे आणि तू या मागं तू असल्यावर मी याच्या मागं लागतो काय आणि त्याच्या मागं लागतो काय करते.
तू का लस शकली आहे बदया, लस शकली. मी गेलो होतो सुवर्णाच्या घरी आणि तिले का नाही मी म्हणलो होतं का बा तिचा नवरा पैसे, तिच्या नवऱ्याकडे पैसे आहे माझ्यावाले, तर मी तिच्या नवऱ्याला भेटायला गेलतो, तिचा नवरा नाही होता. तर मग ते म्हणे बसला म्हणे भाऊ, तर मग मी बसलो. तर तेवढ्यात मग ये आली काव्या, काव्या म्हणजे चॉकलेट द्या म्हणे घेऊन. आता थोडंसं बसलो तर काव्या आली लढत त्याजवळ, आणि तू तर बसाय कोणा जवळ थोडंसं बसलो का बसतोय डोक्यात ना हे किडेच चालते बा शकीचे.
बापा बापा, सुवर्णा सुवर्णावर आले आता तुम्ही. काऊन तिले सुवर्णाच्या समोर काही शब्द गिब्द नाही आहे का? नुसतं सुवर्णच. पहिले सुवर्णाबाई म्हणे, आता सुवर्णा म्हणता. जावा तिकडं.
मी खरंच सांगू राहिलो, खरंच सांगू राहिलो दया. थोडंसं का बाईसोबत बोललो का तू कोणाशी करतो? हा, तू कोणाशी करतो? हा, तू काही बोलत नाही का? मी तुला बोलायला मनाई करतो कोणासोबत? मी थोडंसं काही बोललो बाईसोबत तर तुझ्या मोठं हे होतं बा, मला तेच समजत नाही तू कोणाशी आहे काय माहित.
पण काय गरज चालली का तुम्हाला? कोणतं काम होतं तिच्याजवळ बसायचं? आणि तुम्हाला तिच्या नवऱ्याशी काम होतं ना, पैसे मागायचे होते ना, नाही होता तर घरी चाललं यायला लागत होतं. तिचा नवरा घरी नव्हता तर याले काय झालं? नाही बसन ना तिथं, गोष्टी खापलत तिथंच बसणार. तुम्हाला मोठं पाहिजे बायासोबत बोलायला, लयच आवड आहे ती तुम्हाला बायासोबत बोलत.
अहो, मी नाही बसून राहिलो होतो. तिची बुढी आहे का नाही सासू, ते तिच्या ते म्हणे मला बस म्हणे, काय म्हणे नुसतं कामच काम कामच करत राहते म्हणे. लहान होतं तेव्हापासून पाहून राहिलो म्हणे तुले म्हणे. हा, आणि लहान होतं तर बरोबर माझ्या घरी ये म्हणे. हा, कोणते आंबे तोडाले, आंबे झाड नाही का तिच्या घरी, तर आंबे तोडाले ये म्हणे. आणि आता येतच नाही म्हणे, मी बुढी झाली म्हणून बोलतही नाही म्हणे माझ्यासोबत दोन शब्द. पहिले काकी काकी करत राहील नाही, आता काकी नाही म्हणत, काही नाही म्हणत म्हणे. हा, म्हाताऱ्या माणसाला असेच करता का रे म्हणे तुम्ही? मग मला वाटलं बेकार तिने तसं म्हटलं तर. मग मी बसलो होतो थोडंसं, खुर्ची दिली मग त्या सुवर्णाबाईनं, बसलो. मग मी त्या बुढीसोबत बोलत बसलो. हे पोरगी आली, मला म्हणते चॉकलेट द्या, चॉकलेट द्या, चॉकलेट द्या. मी म्हटलं देतो थोड्या वेळानं. ऐकलं नाही काही नाही, त्याजवळ सांगत सरी. मग मी काय करू? मग तू पहिलेच माहीत आहे मला कशी आहे, म्हणून मी भाऊ कोण कधी पोहोचत नाही कोणाच्या घरी. तुला सांगून राहिलं मी तर तू ऐकतही नाही. हे कालपासून फुगून आहे, फुगून आहे, फुगून आहे.
हो, आणि तुम्हाला मौका भेटला मस्त बसाले, तोंड पाहिले भेटलं ना ते सुवर्णाबाईचं. नुसतं बायाचे तोंड पाहिले पाहिजे ना तुम्हाला, दुसरं कोणतं काम आहे?
पाय याकडं आता काय बोलू तुले, काय बोलू तुले तर या असं वाटते एक रेपटीत द्याव तुले ठेवून, पण असं वाटते जाऊ द्या, काय मारायचं आहे एवढ्याशा गोष्टीसाठी, तुला समजतच नाही. हा, थोडंसं काही कोणासोबत बोललं का बस झालं. तुला आता एवढं समजावून सांगू राहिलं तरी लक्षच नाही. एवढी तू BA pass झाली आहे ना, अशीच झाली आहे त्यात काय माहीत, BA pass झाली आहे म्हणतो तू. हा, का फेल झाली बा? फेल झाली का तू? का 12वीच फेल आहे का? शिकली नाही का काही नाही?
मी 12वी फल नाही आहे, मी 12वी पास झाली आहे आणि BA झालेली आहे. मग म्हणून तुमच्यावर लक्ष ठेवतो, शिकली सवरली आहे म्हणून. अनपढ असती ना तुम्हाला कुठेही जाऊ दिलं असतं.
अहो फल नाही होय ते, फेल होय. फल म्हणून राहिली, फल फल म्हणत असते का? फेल होय, फेल म्हणत असते. मला नाही वाटत तू BA झालेली आहे म्हणून. मला तर वाटते तू 12वी झाली आहे का नाही झाली. खोटी बोलली का माझ्यासोबत? खोटी बोलली? दाखव बरं ते मार्क लिस्ट.
फल कायले म्हणलो मी? फेलच म्हणलं ना तुम्हाला. आणि मार्क लिस्ट पाहून राहिले तुम्ही काय माय मास्तर होय का? मार्क लिस्ट पाहून राहिले का माय बाबा होय? सांगून राहिले मोठे.
नाही, नवरा होय ना मी, नवरा होय. नवरा नाही होय का मी? आणि म्हणतोय तरी म्हणतो नाही म्हणलं, फलच म्हणलं तुला. फल फल फेल तर नाही म्हणता येत तिला, फेल फल म्हणते. कोणत्या शाळेत गेलती हो तू? हा, कोणत्या शाळेत गेलती? फेल नाही फल म्हणते. कोणाच अशी उलटी आहे वाटते. हा, थोडंसं दोन शब्द कोणासोबत बोललं का लागलं तिले मिरची. थोडंसं कोणासोबत दोन शब्द बोललं का लागली तिले मिरची.
बाहेर जाऊन बसत जा ना, बसत जा बाहेर जाऊन. उद्यापासून काहीच नाही म्हणणार तुम्हाला, बसत जा. मी चालली जातो माझ्या पोरीला घेऊन तिकडं मायावाल्या मायाच्या घरी.
दया, काही बोलतो का तू? हा, काही बोलतो का? एकच रायपटीत देईन ना. हा, लाडात नको येऊ जास्त, सांगतो तुले. असं वाटत असेल का मी काही म्हणत नाही, बोलत नाही तुले? हा, डोक्यावर नको बस मायावाल्या, खाली लगेच उतरून फेकून देईन मी. हा, डोक्यावर गिक्यावर बसली तर लाडा लाडा ना लाडा लाडा ना असं वाटते का जाऊ दे बा, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, आणि ते डोक्यावरच बसते.
हो, तुम्ही जाऊन बसत जा तिकडं आहे जावडा, आणि माझ्यासोबत बोलत जा आणि मलाच मारतो म्हणत जा. मी चालली जातो माझ्या आईच्या घरी, मी नाही राहत आता. चालू काव्या, आपण चाललो जाऊ.
लग्न केलं मी तुमच्यासोबत, याच्यासाठी लग्न केलं, मारासाठी. माराने मला म्हणते, मायावर हात उचलला पाहिजे तुम्ही मारासाठी.
मी हात उचलला का तुझ्यावर? हा, उचलला का हात? उचलला का? अजून एक चापट बी मला मारली तुला. पाचा बोटात चापट मारली का मी तुले? हा, आता तू जास्त करून राहिली म्हणून कोणासोबत बोलत बसलो का माझ्यावर लक्षच ठेवते, माझ्यावर लक्ष ठेवते. माणूस काय त्याच नजरेनं पाहिजे का, त्याच नजरेनं बोलवतं का? एवढी शक्यता काऊन नाही होतो? त्याच्यामध्ये धाक वाटते जायचं इकडं तिकडं, कोणासोबत दोन शब्द बोलू शकत नाही. समोरून बाई भाऊ म्हणून जरी बोललो ना तर असं मनात दच शकते माणूस, काही आहे का हे दया आणि काही शक पकडून का असं वाटते. आणि तू पकडतास, तुझं डोकं चालत नाही. मायच्या घरी जातो म्हणता? हा, मायच्या घरी किती दिवस तुझा पत्तो तुझ्या मायच्या घरी? 2 दिवसात तो वापस येतो मग मायच्या घरून. 2 दिवसही नाही निपत मग तिथं. हा, भाऊ बी विचारत नाही, तो लहान भाऊ बी विचारत नाही. हा, 2 दिवस राहतो आणि तिसऱ्या दिवशी इकडे येतं. हा, मग नाटकच काय करतो जाते? हा, मी जातो, मी जातो, मी जातो.
आणि मग मी एकटी राहीन, एकटी राहीन मी मायच्या साईडले, मायच्या घरी एकटीच राहीन मी. माय पोरीला मी पोचू शकतो. तुमच्या भरशावर आहे का? तुम्ही फिरत राहा इकडे बायासोबत.
आता तुला झालं काय? एकटं राहायची काय गरज आहे तुले? माई पोरगी होय ते, हा, तुझीच पोरगी होय का ते? आणि तुले मी सोडत नाही, तुला एकटं राहायचं काही गरज आहे का? हा, दोन शब्द मी बोललो का लगेच तुझ्या डोक्यात आगच लागते? हा, काऊन लागते बा? काऊन एवढी मॅट आहे होतो बाहेर तोंडे? मी म्हणलं काय एकटं आहे म्हणून? हा, का ते माझ्या घरी जाय म्हणून राहिलो मी? काय म्हणून राहिलो? फक्त एवढंच म्हणून राहिलो का माझ्यासोबत चांगली राहत जा बा, ही अशी शकिली शुकिली शकिल्यासारखी नको राहत जाऊ. हा, लोक हसते ना मायावर. हा, काय म्हणते याची बायको तर तर मागं चालली म्हणते, कुठेही गेलो का तू मागच येतो ना. हा, नाही तर पोरीला पाठवतो. माही काही इज्जत आहे का नाही आहे? हा, थोडीशी इज्जत ठेवत नाही तू माझ्यावरी लोकांच्या समोर. हा, दोन शब्द कोणासोबत बोलायला गेलो तर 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 मागं. हा, काय काम राहते होती वाला मागं मायावाल्या? हा, काल मी गेलो त्या बुढीसोबत बोलत राहिलो तर फुगून गेली लगेचच. एवढं फुगायची काय गरज चालली तुला? हा, असं वाटते माणसाला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ देच करत आहे, पण तू जरा जास्तच करून राहिली आता. असं मला चालणार नाही जरा, तुला सांगतो मी. हा, ऐकीन ऐकीन ना, आणि मग मी बोला वाईट आहे मग. ते सुवर्णाबाईसोबत बोलत होतो म्हणते मी. सुवर्णाबाईसोबत बोलायला गेलो का मी? हा, तिच्या नवऱ्याला मी पैसे मागायला गेलो. हा, आणि त्या बुढीने मला बसवलं बसवलं, दोन शब्द बसलो. हा, दोन शब्द बोलायला बसलो ना मी. हा, आता समोरून ते बुढी म्हणून राहिली मध्ये का तू बसत नाही, तू बोलत नाही. चांगलं वाटते का म्हातारा माणसानं म्हणलं तसं? चला बा, तिले दोन शब्द बोललो, तिले बरं वाटलं. म्हातारा माणसाला पाहिजेच काय दोन प्रेमाचे दोन शब्द. हा, बोललो मी, बसलो तिच्याजवळ. तुला काही बरं दिसलं नाही घरी आल्यावर फुगून आहे दोडक्यासारखी. तिला समजावूनच राहिलो कालपासून मी, समजावूनच राहिलो. आता समजा मग समजा, आता समजा, नाही समजायला तयारच नाही. ते आपल्याच तोरात, ते आपल्याच तोरात, आपल्याच मताने करते. आणि एक लक्षात ठेवत दया, हा, पोरीला घेऊन गेली गेली ना तू डबल वापसच यायचं नाही घरात. हा, येऊच देणार नाही मग तुले, लक्षात ठेव तू. 10 वेळा धमक्या देतो मला, पोरीला घेऊन जातो, पोरीला घेऊन जातो. पोरीला हात लावून दाखव, दाखव तू हात लावली, तू जा जाय नाही एकटं चालली जाय, चालली जाय, राहते तुझ्या मायच्या घरी एकटी. किती दिवस राहते तुझ्या मायच्या घरी तर पाहतो मी बी. हा, अरे माझी गलती काय? हा, दोन शब्द प्रेमाने मी कोणासोबत बोलू शकत नाही, म्हाताऱ्या बाईसोबत बोलू शकत नाही, माणसासोबत बोलायला गेलो तिथंही मागं बाई एखादी गलती ना बाई येऊ द्या बोलायला माझ्यासोबत, झालं तिचं चालू. शकिली तुझ्यासारखी शकिली बाई पाहिलीच नाही मी.
धाकानं कोणत्या बाईसोबत दोन शब्द बोलू शकत नाही. येन का पायन का दया येन का पायन का असाच धाक. मनात काही वाईटही नाही राहत माणसाच्या, कारबेरही राहत नाही तरी भेते माणूस तुले, तू बोलतो बा म्हणून बायासोबत बोलायला. एवढं आहे का? हा एवढं आहे का? एवढं नाही वाढवायचं. एखाद्या मी फडवा फडवा मारलं पैसे तुला. हा लक्षात ठेव तू, तुला सांगतो मी. हा सर हसा करून टाकला तू मायावाल्या याचा लोकांच्या समोर ना मला शर्मिंदा व्हावं लागते, खाली करून टाका लागते. लोक बोलते ना मला, का रे तुझी बायको तर्कनच येते त्या मागं, का रे तुझी बायको तर्कनच येते त्या मागं, हा तुझी बायको तुला आगोटत नाही वाटते, असे बोलते ना लोक. इकडं बाहेर मी लोकांचे बोलणे खातो पण तुला घरी चापट नाही मारत आणि तुला म्हणतही नाही मी काही. जाऊ दे इले सवय पडली, जाऊ दे इले सवय पडली. तुला समजावायचा प्रयत्न करतो मी, तुला समजावायचा. तू माझ्या डोक्यावरच बसून राहिली, डोक्यावरच बसून राहिली. आता जाय तुला जे करायचं आहे कर. आता काय याच्यासोबत तू याच्या सामान मला तुला म्हणलं याच्यासोबत नको बोलून, त्याच्यासोबत नको बोलू, लक्षात ठेव. हा तुला सांगतो मी, एखाद्या बाईसोबत मी जर गलत बोललो ना, माय कॉलर पकडायचे आणि मला दोन ठेवून द्यायची गालावर. तुला सांगतो मी, एक शब्द म्हणणार नाही तुला मी. पण बिन फालतू आता जर तू म्हणशील ना बाई तर लक्षात ठेव, केस धरून तर तुला त्या माझ्या घरी नेऊन टाकतो. हा आणि माझ्या पोरीला तू हातही लावायचा नाही. लय माझ्या घरी चाले तर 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 करतो ना, माझ्या धमक्या देतो नुसतं, कोणी विचारत नाही तुला तिथं. माझ्या घरी चालली मोठी तिथं तर इथंच राहतं ना नवऱ्याच्या घरी, चांगलं प्रेमानं राहिले काय होते हो तुला? हा दोन शब्द प्रेमानं राहिले, दोन शब्द बोलत नाही माझ्यासोबत, नुसती तोऱ्यानं बोलतो आणि बोलतो बोलतो ते शकिल्यानं बोलतो. हा कोण त्या बाईसोबत बोललं म्हणजे काय वाईट यानंच बोलत असते, असंच असते का? हा थोडीशी बाहेर निघ, बाहेर बाहेरसोबत बोल, माणसासोबत बोल, म्हणजे समजा ना तुले.
किती बोलून राहिले तुम्ही मला, किती बोलून राहिले एका गोष्टीसाठी? फक्त एवढंच म्हणलं का सुवर्णाबाईच्या घरी काऊन जाऊन बसली, एवढं बोलायला लागते, एवढं बोलायला लागते. मग तुले कोणी विचारत नाही, तुले कोणी हे नाही होत, केस धरून मारेन, हे धरून मारेन, तुमचं प्रेमच नाही मायावर.
आता तू या, तू ना ते प्रेम टाक चुलीत. तुले सांगतो मी, ते लय डोक्यावर माझ्यावालं प्रेम चढून राहिलं जास्त काय दया, ते प्रेम तुझे टाक चुलीत. आता तुला जे समजायचं ते समज. त्याला लहान लेकरासारखं वागणं ना बंद करा आता, तुला सांगतो मी. झाली तू एका लेकराची माय, प्रेम नाही करत ना हे नाही करत, बिना नाही का तू इथं, बिना प्रेम केलं नाही का तू इथं? हा बिना प्रेम केलं नाही का इथं माझ्या घरी? हा दुसरी असती ना तर खरंच सांगतो, तुझ्यासोबत माझ्या प्रेमाचं लग्न नसतं झालं ना, माझ्या मायबापाच्या मतानं झालं असतं ना, रोजचं मारलं असतं तिला धरून मी ना, अशी जर वागली असती तर. आणि पण तुला असं वाटते का जाऊ द्या जाऊ द्या, हा प्रेम आहे म्हणूनच तुझ्या अंगावर हात उचलत नाही, आणि तू म्हणतो मला प्रेम नाही आहे. हा जाय लवकर स्वयंपाक करा आता. तरी ते कालपासून फुगून आहे फुगून आहे, स्वयंपाक नाही बनवला रात्रीपासून तिनं. हा माणूस रात्री उपाशी, ते लेकरू लेकरू बाहेर चालून आणलं मी ना. तुला काही लाज गीज आहे का नाही थोडीशी? स्वतः बी उपाशी आहे, नवऱ्याला उपाशी ठेवलं, लेकराचा विचार नाही केला, अशी कोणती शाकिली बायको होतो? जाय लवकर आता स्वयंपाक केला तर बरं, नाही तर पाय तुले काढत बशीन आता मी. आता प्रेम प्रेम जाऊ दे तुला पिवाला, आता तुले ना दबाके देत जाईन. जाय हो लवकर.
इथं कोण आहे मायवाला, कोण आहे इथं? बिनफालतूच लग्न केलं मी ना. लव्ह मॅरेज करायच नाही लागत होतं, लव्ह मॅरेज मला करायच नाही लागत होतं. माय मतानं, माय आईच्या मतानं केलं असतं तर चांगली असती. आता नवरा बाई मला कसं बोलते, माय बापाच्या घरी सपाटणी होत नाही म्हणते. मी ना केलंच बिनफालतूच केलं मी ना लग्न, माय मतानं माय आईच्या मतानं करावं लागत होतं.
चल, मी स्वयंपाक बनवतो आता. नाही बनवलं तर then मध्ये रडते.